नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला चाफे या गावामध्ये असलेल्या प्रॉपर्टी संदर्भात माहिती सांगणार आहे. जी प्रॉपर्टी आहे ना जयगड रत्नागिरी रोडपासून फक्त 1 किलोमीटर आतमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. हा जयगडकडे रोड जातो आणि तिकडनं येताना जो रोड होता तो निवळीकडनं येणारा रोड होता. तिथनं आपल्या आतमध्ये आपली ही है ना टोटल 19 एकरची आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन हायवेपासून फक्त 1 किलोमीटर आतमध्ये आणि असा आपला कच्चा रोड आहे आतमध्ये, पण मोटरेबल रोड आहे, कुठेही काही प्रॉब्लेम नाही आहे. पूर्ण वाडी वस्ती जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. इथनं गणपतीपुळे फक्त 11 किलोमीटर आहे, म्हणजे आपल्या प्लॉटपासून एक्झॅक्ट 11 किलोमीटरवरती गणपतीपुळे आहे. जयगड 20 किलोमीटरवरती आहे आणि रत्नागिरी साधारण 33 किलोमीटर अंतरावरती रत्नागिरी आहे. आजूबाजूला संपूर्ण आंबा बागायत आहे. प्लॉट खूप सुंदर लोकेशन आहे. इथनं व्ह्यूज खूप सुंदर आहे. संपूर्ण वाडी वस्ती लागून आहे आपल्या प्लॉटला. अप्रतिम प्रॉपर्टी असणार आहे. टोटल 19 एकरची आपली ही प्रॉपर्टी आहे. आता हा रोडवरनं आपण जातानाचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो आहे. म्हणजे गणपतीपुळेपासून फक्त 11 किलोमीटर, रत्नागिरीपासून 33 किलोमीटर आणि ह्याला जयगडपासून 20 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. टोटल 19 एकर आहे. या प्रॉपर्टीमध्ये मी तुम्हाला 1 एकर, 2 एकर, 3 एकर किंवा टोटल 19 एकर तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही इथे घेऊ शकणार आहे. ही प्रॉपर्टी मेनली तुम्ही फार्महाऊस किंवा ना ॲग्रो टुरिझमसाठी घेऊ शकता किंवा ना इथे प्लॉटिंग करू शकतो. की इथे बघा तुम्ही बाजूला एक प्लॉटिंग आपल्या प्लॉटच्या थोडंसं अगोदर एक प्लॉटिंग ऑलरेडी झालेलं आहे. तिथे साधारण 1.25 लाख रुपये गुंठा ते 1.5 लाख रुपये गुंठ्याच्या आसपास रेट काढला असं आम्ही ऐकलं आहे. हा काय, तर अशा लोकेशनच्या जवळ आपली ही प्रॉपर्टी आणि बाजूला संपूर्ण घर आहेत. आपल्या प्लॉटच्या लाईटीचं कनेक्शन लागून आपल्या प्लॉटला इथे अवेलेबल आहे. ही टोटल 19 एकरची प्रॉपर्टी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 1 एकर, 2 एकर अशी प्रॉपर्टी आम्ही देऊ शकणार आहोत. इथनं आपला प्रॉपर्टी स्टार्ट होते. हा गडगा लागून जे आहे, या गडग्याला लागून आपलं हे घर जे आहे राईट साईडला, ही राईट साईडची आपली टोटल प्रॉपर्टी आहे. बॉर्डरवरनं मी तुम्हाला आता प्रॉपर्टी पूर्ण दाखवतो. कातळ माती मिक्स अशी ही प्रॉपर्टी आहे. इथे आंबाबाग फार्महाऊस आणि प्लॉटिंग, टुरिझम असं काहीही तुम्हाला डेव्हलप करायचं करू शकता तुम्ही. बाजूला घरं बघता आहे, आपला प्लॉटच्या लागून घरं आहे तिथे. आणि कातळ आणि माती मिक्स असल्यामुळे इथे आंबाबाग केलेला खूप सुंदर आंबाबाग होणार आहे. ही प्रॉपर्टी आम्ही 9,90,000 रुपये पर एकरने आपल्याला देणार आहोत. इंटरनल रोड 20 फुटाचा रोड इंटरनल असेल, म्हणजे 1 एकरला किंवा 2 एकरला कनेक्टेड असं रोड पण करणार आहे आम्ही आतमध्ये. ते साधारण 20 फीटचा रोड इथे असणार आहे. पूर्ण रेक्टँगल म्हणजे ऑलमोस्ट स्क्वेअर शेपमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे.
सुंदर लोकेशनमध्ये पूर्ण आंबाबाग आणि फार्महाऊस करण्यासाठी अप्रतिम अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. 9,90,000 रुपये पर एकर गणपतीपुळेच्या जवळ असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी मिस करू नका. या प्रॉपर्टीमध्ये तुमचं फार्महाऊस किंवा ह्यांना आंबाबाग करून घ्या आणि लवकर लवकर ही प्रॉपर्टी व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि हा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.